आपण कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका आणि मी आपला माणूस म्हणून आपल्यामध्ये सदैव असणारा तत्पर उमेदवार मी सातत्याने आपल्यासोबत असतो. त्याच्यामुळे आपण मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करा आणि धनशक्तीला बाजूला करा, एवढं मी आवाहन करतो.
विकास करणारा उमेदवार, विकासाच्या दिशेने नेणारा उमेदवार श्री राजेश रघुनाथ पाटील, एकनिष्ठ उमेदवार.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, आमदार राजेश पाटलांचा.
बोईसर विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी प्रचारात जोरदार शक्तिप्रदर्शन करीत पूर्व भागातील अनेक गावात शेकडो कार्यकर्त्यांमार्फत रविवारी बाईक रॅली काढण्यात आली. प्रचाराचा सुपर संडे लक्षात घेता बोईसर विधानसभा मतदारसंघातील पूर्वेकडील शिरसाड, विरार फाटा, कणेर, कशीद कोपर, खानिवडे, सकवार, पाचरुखा, मांडवी, चांदीप, उसगाव, शिवनसई, पारोळ, शिरवली, तिल्लेर, माजिवली, देपवली, मेढे, सायवन, आंबोडे, भिनार, आडणे, भाताने, नवसई, जांभूलपाडा, भालिवली अशा मार्गाने गावागावात बाईक रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते बाईक बरोबर चारचाकी वाहनेही घेऊन सहभागी झाले होते. पूर्व भागातील आजी माजी पदाधिकारी, सरपंच, सदस्य व विविध संस्थांचे पदाधिकारी यांनी रॅलीत सहभाग घेतला होता. प्रचारादरम्यान भाताने येथील मंदिरात बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी दर्शन घेतले. यावेळी बोलताना त्यांनी मतदात्यांनी जागृत राहून मतदान करावे, कोणीतरी पैशाच्या जोरावर मतदान करण्याचे आमिष दाखविणार, त्यापासून दूर राहा. या धनशक्तीला बाजूला करून जागृत मतदारांनी मतदान करावे असे त्यांनी आवाहन केले.
बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये आज बाईक रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन होत आहे, कशा प्रकारचं वातावरण आहे?
खूप उत्साहाचं वातावरण आहे. गावोगावी महिला, नागरिक अतिशय खुश आहेत. सगळी कामं आम्ही विकासाची केल्यामुळे आणि गेल्या पाच वर्षात सातत्याने मी जी कामं केली आमदार लोकनेते हितेन ठाकूर यांच्या सहकार्याने आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा या भागामध्ये परिपूर्ण राबवलेली आहे. विविध विकासाची कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्साह चांगला आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह चांगला आहे आणि त्याच्यामुळे आज ही रॅलीच्या माध्यमातून आम्ही प्रचार करत असताना खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
या रॅलीचा रूट काय आणि कशा प्रकारे वातावरण आहे?
रूट हा सकाळपासून सुरू झालेला आहे. शिरसाटपासून जेवढा आमचा ग्रामीण भाग आहे या सगळ्या ग्रामीण भागामध्ये ही रॅली आम्ही फिरतोय. कामं केल्यामुळे लोकांचा आपण बघितलं असेल का खूप मोठा प्रतिसाद असल्यामुळे पाच पाच किलोमीटरच्या रांगा या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांनी स्वतःहून येऊन ना सहभाग घेतलेला आहे. आमचा विजय जवळपास निश्चित आहे. फक्त विरोधक हे कुठलेही कामं न करता पैशाच्या जोरावर इकडे तिकडे फिरतात. नागरिकांना आव्हान आहे, हे फक्त आज येणार, पैशाचा आमिष दाखवणार, निघून जाणार, पुन्हा हे कधी तोंड दाखवत नाही. तर पैशापासून सावध राहा, भूलथापांना बळी पडू नका. आपल्यामध्ये सातत्याने आम्ही बहुजन विकास आघाडी, मी आणि माझे कार्यकर्ते हे सातत्याने असल्यामुळे आजपर्यंत जे आपली बांधिलकी ते अशीच आपल्याला जपा जपून ठेवायची आहे आणि अजून आपला विभाग हा विकासाच्या प्रगतीकडे आपल्याला न्यायचा आहे.
आपल्यासमोर महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, आपल्यासमोर आव्हान आहे का?
आमच्यापुढे आव्हान काहीच नाही, ते फक्त पैशाचा खेळ खेळ खेळतात. मागच्या लोकसभेला सुद्धा बघितलं, आताही सुद्धा त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही. मी लोकांना तेच सांगतो, पैसे घेऊन गेले, खासदार निवडून आले, परत आले का आपल्याकडे बघायला? हे पैशाने विकत घेतलेली मतं, त्याच्यामुळे ही लोकं पैशाने मतं घेतल्यानंतर पुन्हा विकासाचे कामं करायला येत नाही, विचारायला सुद्धा येत नाहीत. त्याच्यामुळे लोकांना मी सांगतो, आपलं कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका आणि मी आपला माणूस म्हणून आपल्यामध्ये सदैव असणारा तत्पर उमेदवार मी सातत्याने आपल्यासोबत असतो. त्याच्यामुळे आपण मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करा आणि धनशक्तीला बाजूला करा, एवढं मी आवाहन करतो.
उद्या शेवटचा दिवस आहे, कशा प्रकारे प्रचाराची रणधुमाळी असेल?
आमची दरवर्षीप्रमाणे घरोघरी जाणं, लोकांशी संवाद साधणं, जी कामं विकासाची केलेली आहेत, जवळपास साडे चौदाशे को कामं विविध प्रकारची केली, त्याच्यासाठी हजार कोटीच्या वर निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास सात हजार कोटीची कामं केली, पन्नास हजार कोटीची कामं प्रस्तावित आहेत. आणि या संपूर्ण वसई तालुक्यामध्ये किंवा माझ्या मतदारसंघामध्ये शहरी ग्रामीण भागामध्ये संपूर्ण गावांसाठी, विभागासाठी पाणी ही योजना मंजूर केलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण घरं प्रत्येकाला पाणी मिळणार, खेडोपाडी आदिवासी समाज असेल किंवा जे काही नागरी वस्ती आहेत त्यांच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये प्रत्येक चाळवासियांना पाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे मोठं कामं पाण्याचं आम्ही केलेलं आहे. रस्त्याची कामं आम्ही चांगली केलेली आहेत. अगदी येणाऱ्या काळामध्ये जवळपास शंभर किलोमीटर रस्ते अपग्रेड केलेत, त्याच्याकडे एकशे साठ कोटीचा निधी आहे आणि जवळपास शंभर किलोमीटर रस्ते हे पी एम जी एस आयमधून नवीन बनवलेले आहेत, चालू कामं आहेत. त्याच्यामुळे आम्हाला हा जो प्रचार आमचा आहे हा चांगल्या पद्धतीने चालू आहे.